लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याण.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत परमहंस सत्यदेव बाबा भारवाडी यांचे परमभक्त माननीय अण्णासाहेब उन्द्रे हे आहे आणि आपण त्यांच्या घरी आलेलो आहोत. तर ते आपल्याला त्यांच्या जीवन प्रवासातील सत्यदेव बाबांचं स्थान याबद्दल माहिती देणार आहे. दाजी जय गुरु, जय लहान, जय सत्यदेव बाबा.
जय गुरु, जय लहानुजी, जय सत्यदेव बाबा.
सर्वात आधी तुमचा परिचय द्या, संपूर्ण नाव सांगा.
मी सुरेश उर्फ अण्णासाहेब उन्द्रे, मुक्काम पोस्ट सध्या भारवाडी, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती.
हो,
परमहंस सत्यदेव बाबाच्या कृपेने गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. इस देव में भी देव है जो देव का परदेव है, अति सूक्ष्म से भी सूक्ष्मता वह मूल देव सदैव है. जहाँ तक है साक्षी साक्ष्य का दृष्टा से ही त्रिपुटी महान, यह सब जहाँ पर है विलय सत्यदेव उसको ही कहा, सत्यदेव उसको ही. परमहंस सत्यदेव बाबा जेव्हा
सांग.
जिवंत होते, जेव्हा ते एकोणीसशे अठ्याहत्तर एकोणीसशे ऐंशी या काळामध्ये मी अठरा वर्षाचा असतानाच बाबाचा आणि माझा योग आला, संपर्क आला.
बरं, योगा संपर्क आहे.
बाबा जे मंदिर आहे तेव्हा ते बाबाचं मंदिर नव्हतं, ते मागे ज्या रूम आहेत त्या रूममध्ये बाबा एका पलंगावर बसायचे.
हो, बरं, असं काय,
आणि त्या एका पलंगावर बसत असताना नेहमी आम्ही वयाच्या अठराव्या वर्षी बाबाजवळ जायचं, बाबाजवळ बसायचं. आणि त्या काळामध्ये माझा दोन वर्षाचा मुक्काम भारवाडी येथे होता.
बरं,
आणि बाबाजवळ आम्ही नेहमी बसायचं. बाबाला बाबा आम्हाला म्हणायचे की बा तू कायले आला का, तू काय तू आमच्या मनानं ऐकत नाही, तू खोळ्या करतो, तू पायगा बापुरा भाऊ, बापुरा भाऊ आणि गुलाब भाऊ आणि मोतीराम भाऊ हे बाबाचे तीन काम करणारे कर्मचारी होते आणि ते बाबासोबत नेहमी राहायचे.
असं.
बाबाला जर कोणा समजा दहा रुपये दिले तर ते बाबा असे गाठोडीमध्ये बांधायचे, कपड्यामध्ये बांध गुंडाळायचे आणि ते ठेवून देगा, आमचे ते ठेवून देगा.
असं.
थोड्या वेळानं म्हणायचे पुन्हा आम्हाला दाखव का, पुन्हा दाखवा आम्हाला, बरोबर नाही ठेवले आम्ही तुझ्या कान धरू.
हं. हो. हो.
आणि गुलाब भाऊनं जर ठेवले असेल तर बापुरा भाऊचा काम धरू, म्हणजे गुलाब भाऊचा कान नाही धरू.
हो.
गुलाब भाऊ तुम्ही पैसे आमचे बरोबर ठेवले काय का, यांना आम्हाला दिले, याच्या ह्या आपल्यावाल्यानं दिले, आपल्यावाला आपल्यावाला हा जो शब्द आहे बाबाचा हा एकदम अंतकरणातला शब्द होता, आपुलकी निर्माण करणारा हा आपल्यावाला आहे का, याच्यासाठी आमचं मन हयहय करते.
हां. बरं. आपुलकी निर्माण. असं काय?
हा ह्या आमचं ऐकत नाही, हा आमचं ऐकत नाही. तर बाबा मला नेहमी म्हणायचे का हा ऐकत नाही. मी म्हटलं बाबा माझी परिस्थिती अत्यंत गरिबीची होती. मी म्हटलं बाबा मी ऐकत नाही म्हणजे काय करू नेमकं? तर बाबानं सांगितलं का तू खूप मोठा माणूस होशील,
बा
आम्ही तुझ्या बरोबर करू,
असं.
आम्ही तुझं बरोबर करू.
बरं.
बा म्हटलं तुम्ही कधी आमचं बराबर करणार आहे?
हो.
तर बाबा म्हणे तू भोमजीपणा करू नको, आमच्यासोबत तू भोमजीपणा करू नको, जास्त बोलू नको.
हां.
मी बाबाच्याकडे दररोज दुपारी चार वाजता जायचं, पाच सहा वा पाच वाजेपर्यंत सहा वाजेपर्यंत एक दीड तास बसायचं. पण बाबा तेच वाक्य बोलायचे, तू भोमजीपणा करू नको, तू आमचं ऐकत नाही, तुझ्यासाठी आमचं मन हयहय करते, हयहय करते.
बरं.
म्हटलं मी म्हणातो बाबाला की बाबा तुमचं मन माझ्यासाठी हयहय करते, पण माझी तर परिस्थिती अशी आहे, खराब आहे, मी कधी मोठा होईल, आम्ही करू का तुझ्या बरोबर, आम्ही तुझं बरोबर करू का.
खराब आहे बा.
त्याच्यानंतर मी एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये
हो.
मोझरीला आलो आणि हां आणि जो हां अठ्याहत्तरमध्ये जो बाबांना यज्ञ केला, त्या बाबांना जो य एकोणीसशे अठ्याहत्तरमध्ये बाबांना खूप मोठा यज्ञ केला आणि त्या यज्ञामध्ये बाबाकडे तीन चार खोल्या असे भरलेले कपडे होते.
बरं. बरं.
बाबाचे शर्ट, बाबाचे धोत्र, बाबाचे शेले, बाबाचे फेटे. तर बाबाने काय केलं, एक सीतामाई म्हणून नागपूरच्या होत्या, त्या त्या यज्ञाला आल्या होत्या आणि त्या यज्ञामध्ये त्यांनी सांगितलं की बाबा हे कपडे बाट देव.
हं.
तर बाबानं <clears throat> यज्ञाच्या वेळेस जेव्हा पंगत बसली जेवणाची, तेव्हा त्या जेवणाच्या पंक्तीमध्ये प्रत्येकाला कोणाला शेला, कोणाला धोतर, कोणाला बंडीस, कोणाला शर्ट, फेटा असं जे जे येईन ते ते दिलं, वाटून दिलं.
दिलं, वाटून दिलं.
त्याच्यानंतर तरीसुद्धा एक खोलीवर कपडे शिल्लकच होते.
बरं.
जेव्हा यज्ञ झाला दुसऱ्या दिवशी मी गेलो, पाच वाजताची वेळ होती. बाबा म्हटलं मला एक शर्ट द्या, तुमच्यातलं एक शर्ट द्या, मी ते त्याचं कापून दुरुस्त करतो, म्हणजे मी माझ्यासाठी करतो. नाही का म्हणे, तुले नाही देत, तू भोमजीपणा करतो. बा म्हटलं मले गरज आहे, तुम्ही द्या मला. नाही का म्हणे. पुन्हा दुसरं, आणि मला नाही म्हटलं आणि जाय का म्हणे, आमचा तो हजामत करणावाला आहे नामदेव माली, त्याले आणगा म्हणे बोलवून, गु गुलाब भाऊ त्याले बोलवून आण. गुलाब भाऊ गेले, त्याले बोलवून आणलं. त्याला दोन शर्ट, दोन धोतरं, दोन शेले, दोन टोप्या, दोन फेटे, सगळं दोन दोन दिलं आणि त्याचं एवढं मोठं गाठोडं बांधून दिलं आणि त्याच्या घरी नेऊन दिलं. मी बसलोच होतो, मला दिलं नाही.
तुम्हाला दिलंच नाही.
मी म्हटलं बाबा हे कसं काय? नाही का म्हणे, तू बोलू नको आमच्या संग, तू भोमजीपणा करतो. मी म्हटलं बाबा मी काहीच केलं नाही. दुसरा दिवस निघाला, पुन्हा चार पाच वाजताची वेळ, पुन्हा मी गेलो. बाबा म्हटलं मला एक शर्टात शर्ट द्या, मी ते माझ्यासाठी शिवतो. नाही का म्हणे, आण का म्हणे आमच्या गाई चारणाऱ्याला वाट बोलवून. आमचा गाई चारणारावाला गोविंदा भाऊ म्हणून होता, त्याला आणलं बोलवून गाई चारणाऱ्याला. गाई याले दोन धोतर दे का, याले दोन शर्ट दे, याला दोन बनेन दे, या याले दोन टोप्या दे, याले दोन फेटे दे, याचं गाठोडं बांधून दे, याच्या घरी नेऊन दे. पुन्हा गुलाब भाऊ त्याच्या घरी गेले, नेऊन दिलं. मी तिथं बसलोच राहिलो. तिसरा दिवस निघाला, बा म्हटलं एक शर्ट द्या. तर बा म्हणे आमच्या संग तू बोलू नको. तर तेव्हा एक रावसाहेब देशमुख म्हणून बाबाचे परमभक्त होते आणि ते बाबाचे परमभक्त त्यावेळेस जीप घेऊन बाबाच्या दर्शनासाठी आले. तेव्हा बाबा आणि मी, बाबा पलंगावर बसले होते, मी खाली बसलो होतो. तर तेव्हा जसे रावसाहेब देशमुख आले तसेच रावसाहेब देशमुख गाडीतून उतरले उतरले आणि बाबानं माझा हात धरला. बाबानं माझा हात धरला आणि बाबाचा जो खोल्या होत्या तेथून जो जिना होता त्या जिन्याहून मला वर नेलं. आम्ही वर गेलो, रावसाहेब देशमुख आमच्या मागे मागे आले. जिन्या वरच्या फ्लोअरवर आम्ही असं फिरलो आणि खाली आलो. रावसाहेब देशमुख आमच्या मागे खाली आले. खाली आल्यानंतर पुन्हा आम्ही जिन्यावर चढलो, पुन्हा वर गेलो. रावसाहेब देशमुखने विचारलं, बाबा मी मोर्शीवरून तुमच्या दर्शनासाठी आलो, तुम्ही मला असं का त्रास देता? बाबानं सांगितलं, तू आमच्या संग बोलू नको का, तू आज आमच्या संग बोलू नको. रावसाहेब देशमुखांनी विचारलं, अहो असं काय बोलता बाबा, मी तुमचा परमभक्त आहे, मला तुम्ही सांगा काय आज्ञा आहे. तेव्हा बाबाने सांगितलं की तुझ्या अंगात जे शर्टाचा कपडा आहे असाच कपडा आम्हाला आताच्या आता पाहिजे.
रावसाहेब देशमुख सांगितलं की बा हा जो कपडा आहे ना बाबा, हा मोर्शीच्या दुकानातून मी घेतला आहे, सेवा सहकारी सोसायटीच्या दुकानातून घेतला आहे. आणि बाबा हे मोर्शीला जायला दोन तास वेळ लागते, ते मला सांगू नको. रावसाहेब देशमुखांनी तसाच नमस्कार केला आणि गाडी पलटवली आणि पाच वाजता गेले, संध्याकाळी सात वाजता तो शर्टाचा कपडा घेऊन आले आणि तो शर्टाचा कपडा सत्यदेव बाबांनी मला दिला. त्या दिवसपासून मी टेरिकॉट त्या दिवशी घातलं, त्या दिवसपासून आजपर्यंत मी टेरिकॉट झालो. हे माझ्यावर सत्यदेवाची कृपा आहे. आणि बाबांना सांगितलं तू खूप मोठा माणूस होशील.